नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटलाय. भाजपकडेच नाशिकचं पालकमंत्रीपद राहणार आहे. नाशिकचे पालकमंत्री हे गिरीश महाजनच असणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपकडेच राहणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन होणार असल्याची माहिती. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद अन्य कुणालाही मिळालं नाही. भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाचा शिंदे अजित पवारांना हे स्पष्ट संदेश असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. मात्र रायगड पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम असल्याचं पाहायला मिळतंय. तर नाशिक आणि रायगड या पालकमंत्री पदाचा तिढा कायम होता. आता त्यातच नाशिकचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्याचं पाहायला मिळतंय. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती हे पालकमंत्रीपद अन्य कुणालाही दिलं जाणार नाही असे स्पष्ट संदेश दिले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, नाशिक आणि रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा होता, मात्र आता नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटलाय का, अधिक तपशील?
नक्कीच आपण बघितलं तर नाशिक आणि पालकमंत्री पदी तिढा हा कायम होता आणि त्यावरती आपण म्हणजे स्थगिती देखील आणली होती आणि त्यानंतर आता नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा हा सुटल्याचं दिसून येते आहे. आपण बघितलं तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची ही माहिती मिळाली आहे सूत्रांकडनं आणि यामध्ये भाजपकडेच राहणार आता नाशिकचे पालकमंत्री पद गिरीश महाजनच होणार आहेत नाशिकचे पालकमंत्री, कारण की आता सिंहस्थ कुंभमेळा हा पार पडणार आहे नाशिकमध्ये आणि त्या निमित्ताने सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण बघितलं तर नाशिकचे पालकमंत्री पद हे आता गिरीश महाजन यांना दिले जाणार आहे, कारण की केंद्राच्या वरिष्ठ नेत्यांकडून दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना स्पष्ट संकेत हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता कुठेतरी नाशिकचे पालकमंत्रीपदाचा वाद हा सुटलेला आहे आणि आता नाशिकचं पालकमंत्री पद हे आता गिरीश महाजन यांच्याकडेच राहणार आहे. तसंच आपण राज्यात रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा देखील अद्यापही कायम आहे, पण तो देखील तिढा लवकरात लवकर सुटेल. त्यावरती आपण म्हणतो रायगड पालकमंत्री पदाचा पेच Eknath Shinde आणि Ajit Pawar यांनी एकत्र बसून सोडण्याचे आदेश देखील हे देण्यात आलेले आहेत. अंकिता,
निश्चित मनोज, जसं आपण पाहिलं की आता भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून नाशिकच्या पालकमंत्री पदाचे स्पष्ट संकेत देण्यात आले, संदेश देण्यात आलेत. आता कुठेतरी शिवसेना भाजपमध्ये भाजपकडे नाशिकचं पालकमंत्री पद गेलं तर शिवसेनेकडे रायगडचं पालकमंत्री पद जाण्याची शक्यता वाढल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच, कारण की आपण म्हणतो नाशिकच्या पालकमंत्रीपदी शिवसेना आणि भाजपमध्ये आपण मिळतो पालकमंत्री आपण पाहिलं तर राष्ट्रवादी आणि म्हणजे Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये ही भेट होती, पण आता कुठेतरी नाशिकच्या पालकमंत्री पदावर तिढा हा सुटलेला आहे. त्यामुळे आता कुठे रायगडच्या पालकमंत्री पद हे भरत गोगावले यांच्याकडे जात आहे का की पुन्हा एकदा अदिती तटकरे यांच्याकडेच राहत आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. पण आपण बघतो केंद्राच्या माहितीनुसार दोन्ही नेत्यांनी म्हणजे Eknath Shinde आणि Ajit Pawar यांनी एकत्र बसून हा तिढा जो आहे तो सोडवायचा आहे. त्यामुळे या दोघी नेत्यांकडनं काय निर्णय घेतले जातात हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की रायगडचं पालकमंत्रीपद हे देखील महत्वाचं आहे आणि त्यासाठी दोन्ही नेते हे आपण बघतो एकमेकांवरती आपण टीका देखील केलेली आहे त्यांनी आणि त्यानुसार आता दोघांमध्ये आपण एकमेकांवरती आपण रायगडचा पालकमंत्रीपद कोणाकडे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच रायगडच्या पालकमंत्रीपदी आता नेमकं कोण विराजमान होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.